हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. कसा वाटला तुम्हाला कालचा टास्क? कॅप्टन्सीची बुलेट ट्रेन. आणि ही बुलेट ट्रेन अशी सुसाट निघालेली आहे की सगळ्या लोकांना, सगळ्या सदस्यांना या ट्रेनने ॲक्टिव्ह करून सोडलेलं आहे. म्हणजे जे लोक आत्तापर्यंत आपल्याला शांत वाटत होते, कुठेतरी शोधत होते, चाचपडत होते, ते लोकंसुद्धा आता ॲक्टिव्ह झालेले आहेत. पॅसिव्ह मोडमधनं ॲक्टिव्ह मोडमध्ये घेऊन आलेली आहे ही कॅप्टन्सीची बुलेट ट्रेन. तर या कॅप्टन्सीच्या बुलेट ट्रेनमुळे आपण पाहिलं की अभिजित सावंत, जो आपल्याला असं वाटत होतं की शांत आहे, त्याचा खूप एक आपल्याला वेगळा ॲग्रेसिव्ह असा चेहरा त्याचा पाहायला मिळाला. आर्याचा चेहरा आपल्याला माहितीच आहे, परंतु ती अजून ॲग्रेसिव्ह झालेली आपण पाहिली. योगिता जी कुठेच आपल्याला दिसत नव्हती, ती सुद्धा या टास्कमुळे प्रकाश झोतामध्ये आलेली आहे. आणि त्यामुळंच बिग बॉसला बरोबर माहिती आहे की कुठला टास्क दिला की लोक ॲक्टिव्ह होतात. आणि कालचा टास्क हा खूप छान झालेला आहे, खूप आपल्याला बघायला सुद्धा खूप इंटरेस्टिंग असा हा टास्क झालेला आहे. तर हा टास्क जो होता की कॅप्टन्सीची बुलेट ट्रेन, तर बुलेट ट्रेन त्यांनी दिलेली होती. त्याच्यामध्ये दोन मोटरमन बसण्याचा प्रयत्न करणार असतात सगळ्या सदस्यांनी, की जे डिलेमामध्ये ज्यांनी कॅप्टन्सी गमावलेली नाही त्या लोकांनी मोटरमन बनण्याचा प्रयत्न करायचा होता. आणि त्या मोटरमनला, एका मोटरमनला अधिकार असणार आहे की त्याला जे सदस्य आहेत त्यांना कॅप्टन्सीमधनं बाद करण्याचा त्याला अधिकार असणार आहे. तुम्ही पाहिलाच असेल हा टास्क. आणि संचालक होते varsha मॅडम. varsha ज्यांनी खूप छान संचालन केलं, कुठेही त्यांनी बायस केलेलं नाहीये. खूप सगळेजण ओरडत होते अपोजिट जे ग्रुपवाले की बायस आहे, बायस आहे, परंतु varsha उसगावकर यांनी खूप छान संचालन केलेलं आहे. आत्ताच्या बिग बॉसच्या पूर्ण जर्नीमध्ये, पूर्ण सीझनमध्ये सगळ्यात चांगला जर संचालक कोण असेल तर मला असं वाटतं काल varsha उसगावकर यांनी ते संचालन केलेलं आहे. तर आपण पाहिलं सुरुवातीलाच आर्या जी आहे, आर्या खूप ॲक्टिव्ह मुलगी आहे आणि तिची ॲक्टिव्हनेस आपल्याला दिसते. तिला का माहिती का सगळेजण अगदी बालिश वगैरे म्हणतात, परंतु ती बालिश वगैरे नाही. तिचा तो चेहरा जो आहे तो छबी चेहरा आहे, त्यामुळे लोकांना ती बालिश वाटते, परंतु नाही, ती छान स्ट्रॅटजी आखताना आपल्याला दिसली, चर्चा करताना दिसली. त्यानंतर आपण अभिजित आणि DP दादा वगैरे, सूरज, आर्या, पॅडी या सगळ्यांना स्ट्रॅटजी ठरवताना दिसले. म्हणजे हा ग्रुप चांगल्यापैकी आता त्यांना गेम समजलेला आहे. या पूर्ण टास्कमध्ये सगळ्यात जास्त जर कोण लाऊड आपल्याला दिसलं तर ती आहे जान्हवी किल्लेकर. म्हणजे काम ना धाम, फक्त आवाज जो आहे तो जान्हवी किल्लेकरचा आहे, कारण ती प्रत्येकावरती आरडाओरडा करते, सगळ्यांवरती भडकतीये. तिच्याच्याने टास्क तर तिने नॉर्मलच केला, परंतु तिचा आवाजच सगळ्यात जास्त होता.
तर आपण पाहिलं फर्स्ट राऊंडमध्ये जे मोटरमनची सीट होती तिथे अभिजित आणि अरबाज यांचं भांडण चाललेलं होतं, कारण सुरुवातीला अभिजित बसलेला होता, त्याच्यानंतर अरबाज त्याच्या ताकदीच्या सहाय्याने तिथे येऊन बसला, परंतु सुरुवातीला अभिजित बसलेला व्यवस्थित आपल्याला दिसलेलं होतं. दुसऱ्या जी सीट होती तिथे आपण पाहिलं की अंकिता, सूरज, डीपी, वैभव, योगिता यांचं सगळ्यांचं चाललं होतं त्या सीटसाठी, परंतु तिथं आपण बघितलं की अंकिता व्यवस्थित तिने सिटिंग घेतली होती, व्यवस्थित बसलेली होती आणि varsha मॅडमनी व्यवस्थित संचालन केलं. त्यांनी व्यवस्थित बघितलं की अभिजित जो आहे तो बसलेला आहे आणि दुसऱ्या सीटवरती अंकिता व्यवस्थित बसलेली आहे. आता आपल्याला दिसतंय की वैभव जो आहे तो दुसरा अरबाज म्हटल्यापासनं त्याला थोडासा तो ॲक्टिव्ह झालेला आहे की बाबा काहीही करून मला आता दिसायला पाहिजे, माझा चेहरा आता लोकांना ओळखू यायला पाहिजे. त्यामुळे तो वादावादी करण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. सूरज बरोबर त्यांनी वाद घातलेला आहे आणि वैभव जो आहे तो दम देतोय सूरजला की तुझ्यामध्ये दम आहे का, मस्ती करू नको वगैरे सांगतोय. आणि आपण पाहिलं की इरिना जी आहे ती सूरजला थांबवण्याचा प्रयत्न करतीये. सूरजला जो म्हणतोय की नादी नको लागू तू माझ्या, आणि वैभव जो आहे तो सारखा सूरजच्या अंगावर जाण्याचा प्रयत्न करतोय, वादावादी करतोय आणि वैभवला इथं स्वतःचं अस्तित्व दाखवायचं आहे आणि त्यामुळेच तो ह्या गोष्टी करत आहे. आता वर्षाताईंनी जेव्हा डिसिजन दिला की अंकिता आणि अभिजित यांनी बैठक सोडलेली नाहीये, त्यावेळेस जान्हवीचं तुम्ही पाहिलं का की नाही ताई अनफेअर आहे, अनफेअर आहे. अरबाज पण चिडतो की आता मी दाखवतो तुम्हाला कसं अनफेअर खेळतात वगैरे, आणि जान्हवी तर बावळट वगैरे म्हणायला सुरुवात करते त्या आर्याला. म्हणजे बघा काय त्यांचा पेशन्स लेवल आहे की त्यांनी खेळताना तर व्यवस्थित खेळले नाही, पण जो डिसिजन आहे त्यालासुद्धा अनफेअर म्हणून ते अपील करतायत, जो खरंच चुकीचा आहे. आणि वर्षाताईंनी खरंच फेअर डिसिजन दिला होता. आणि इथे आपण पाहिलं अरबाजचं जे आहे ॲग्रेसिव्हनेस खूप वाढलेला आहे आणि खूप ओरडतो की इथे मी कोणालाही बसू देणार नाही वगैरे, अनफेअर आहे. त्यावेळेस varsha मॅडम त्याला म्हणतात की अकराळ विक्राळ चेहरे केले म्हणजे काही बरोबर आहे असं नाही. त्यावेळेस जान्हवी त्यांना म्हणते की तुम्ही पण कसले कसले चेहरे करता. <chuckles> आणि वैभव मध्येच काय काय बडबडत असतो की निर्णय द्यायच्या वेळेस तो बसला होता. निर्णय द्यायच्या वेळेस नव्हतं बसायचं, सुरुवातीला कोण बसलंय ते पाहायचं होतं. आणि आता अरबाज म्हणतो की मी तुम्हाला दाखवतो कसा अनफेअर खेळतात वगैरे. अरबाज इथे त्याचं स्पोर्टिंग स्पिरिट जे आहे ते बिलकुल दिसलेलं नाहीये. नंतर पण आपण पाहिलं की तो येलो लाईनच्या सारखं पुढे पुढे जात होता, म्हणजे फक्त ताकदीच्या जोरावर त्याला खेळायचं आहे, त्या बुद्धीचा उपयोग तो काहीच करत नाहीये. तर अंकिता जी आहे तिला आता डिसिजन घ्यायचा होता कुणाला बाद करायचं कॅप्टन्सीमधनं. तर अंकिता जी आहे अरबाज, जान्हवी आणि इरिना या तिघांनाही अंकिता आउट करते आणि जान्हवी बघते की महाराष्ट्र बघतोय, फेअर डिसिजन दे. जान्हवी, महाराष्ट्र बघतोय हे तू पण लक्षात ठेव, कारण तू कशी वागतेस हे पूर्ण महाराष्ट्र बघत आहे. आणि इथे एलिनाचं मला आवडलं की ती म्हणते तुम्हारा हात तुम्हारा डिसिजन, आणि एलिना जी आहे ती खूप बॅलन्स आहे असं मला दिसतंय. त्यानंतर आपण पाहिलं की सेकंड राऊंडमध्ये आपण पाहिलं की varsha जी आहे ती सांगते की निक्कीला कॅप्टन नको करायला, कारण तिला आता आपल्याला धक्का द्यायला हवा, तिचा कुठेतरी जो मोरल डाऊन करायला हवा.
त्यावरती अभिजित सावंत असं म्हणतो की नाही, निक्की जर असेल तर आपण निक्की अरबाज आणि यांना कंट्रोल करू शकते, असं अभिजित सावंतचं मत आहे. आणि इथे आपण पाहिलं की अभिजित जे आहे ते सगळ्यांना सांगतो की घाबरू नका, कारण बिग बॉस इथे आहेत, कोणीही आपल्याला हात लावू शकत नाही. आणि डीपी दादा जे आहेत ते सांगतायत सूरजला की काहीही झालं तरी हात उचलायचा नाही. तर या टास्कमध्ये आपल्याला जान्हवीचा खूप जास्त आक्रस्तळेपणा पाहायला मिळाला की डीपी दादांना सुद्धा ती म्हणते की मला धक्का नाही द्यायचा आणि तिला खूप ॲटिट्यूड तिच्यामध्ये दिसतो, अगदी अशी उड्या मारत असते ती असं दिसतं जान्हवी. म्हणजे तिच्यामध्ये बिलकुल असं पेशन्स लेवल नाही आहे किंवा स्पोर्टिंग स्पिरिट मला दिसलेलं नाही आहे. आणि त्या आर्याला तर ती काय काय बोलते की हिला लाज नाही वगैरे, कुठल्या ग्रुपमध्ये हिला घेत नाहीत आणि ही कुठल्या 2 जणांचा ग्रुप हिने केलाय, ती आणि निक्की, बाकीचे दोघं जण तर आता परत पलटण्याच्या मार्गावरती आहेत. तर ही जान्हवी जी आहे तिला कुठेतरी तिची जागा दाखवण्याची गरज आहे ritesh सरांनी. आणि या विकेंडला मला असं वाटतं जान्हवीला तिची जागा दाखवली जाईल. जशी मागच्याला विकेंडला निक्कीला तिची जागा दाखवली गेली, तशीच जान्हवीवर सुद्धा ही वेळ यायला हवी. आता सेकंड राऊंडला आपण पाहिलं की जान्हवी आणि वैभव जो आहे तो मोटरमनच्या सीटवरती बसलेले आहेत आणि त्यानंतर वैभवला डिसिजन घेण्याची वेळ येते, त्यावेळेस तो जो आहे तो बुढारी आणि आर्याला आउट करतो आणि अंकिताला वाचवतो. इथे वैभवने फेअर डिसिजन घेतलेला आहे आणि त्याला दाखवायचं आहे वैभवला की मी बाबा काहीतरी कुठेतरी डिसिजन घेऊ शकतो आणि त्यामुळंच वैभवने हा चांगला डिसिजन घेतलेला आहे. इकडे निक्की आणि आर्या दोघांचंही वादावादी सुरू आहे. निक्की आर्याला धक्का देतेय आणि आर्या तिच्या कानामध्ये ओरडताना आपल्याला दिसतेय. त्यावेळेस बीबी जे आहेत, बिग बॉस जे आहे ते दोघींनाही ओरडतात. तेव्हा आर्या रडताना आपल्याला दिसते की निक्कीने तिला मारले, कारण तिच्या चेहऱ्यावरती नख लागलेलं आपल्याला दिसतंय, परंतु ते नख कसं लागलं माहीत नाही, कारण नंतर निक्कीने सांगितलं की तिचे जे नखं आहेत ते ॲक्रेलिकचे आहेत. तिसऱ्या राऊंडला आपण पाहिलं की तिसऱ्या राऊंडला आता एकच मोटरमन बसणार होता, बिग बॉसने जसं अनाऊन्स केलं होतं. आणि खूप याच्यानंतर आपण पाहिलं की योगिताने बरोबर त्या बैठक घेतलेली आहे, पण त्याच्यानंतर तिथं वैभव बसतो आणि तो खूप त्याची आरेरावी सुरू करतो की नाही मी बसलेला आहे म्हणून. आणि मागच्या वेळेस अरबाज असाच बसला होता तर ताईंनी नाही म्हणून सांगितलं वगैरे, परंतु वर्षाताई बरोबर डिसिजन घेतात की योगिता बसलेली आहे. आता इथे योगितावरती डिसिजन घेण्याची वेळ येते आणि तिला 4 उमेदवार बाद करायचे आहेत आणि ती बाद करते निक्कीला, वैभवला आणि अभिजितला आणि ती चूज करते अंकिताला. त्यामुळेच अंकिता ही या आठवड्याची कॅप्टन झालेली आहे बिग बॉसच्या घरामध्ये. अंकिता ही पहिली कॅप्टन असणार आहे या सीझनमध्ये. आणि अंकिताला कॅप्टन चूज करण्यामागचं जे कारण होतं, कारण ती प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व आहे, ती घराचं जे सगळ्या कामं आहेत ते तिला व्यवस्थित माहिती आहेत आणि अंकिता खूप पेशन्स आहे, तिला समज आहे खेळाची, त्यामुळंच अंकिता कॅप्टन म्हणून अगदी योग्य आहे.
आणि आपण पाहिलं सगळा जो हा सेकंड ग्रुप आहे, आर्याचा जो ग्रुप आहे आपण म्हणूयात, तो सगळा खूप खुश आहे, कारण अंकिता त्यांची ग्रुपची पहिली कॅप्टन झालेली आहे आणि अंकिताला सगळेजण कॉंग्रॅच्युलेशन करतात. छान गाणं म्हणून बस प्यार ही प्यार पले हे गाणं जे आहे खूप छान वाटलं त्यावेळेस तो मोमेंट त्यांनी खूप छान सेलिब्रेट केलं. पण इकडे निक्कीचा जो ग्रुप आहे त्यांनी बिलकुलसुद्धा सेलिब्रेशनमध्ये पार्टिसिपेट केलेलं नाही आहे. जान्हवी असू दे, अरबाज असू दे, वैभव असू दे, परंतु निक्कीमध्ये तो स्पोर्टिंग स्पिरिट दिसला. तिने नंतर येऊन कॉंग्रॅच्युलेशन केलेलं आहे. आणि अशा प्रकारे छान असे अंकिता खरंच खूप जी आहे डिझर्विंग कॅन्डिडेट आहे ती झालेली आहे कॅप्टन या आठवड्याची. आणि आपण इकडं पाहिलं की जी आहे पुढारी रडतोय की बाबा अनफेअर झालं वगैरे, अरबाज तूच बसला होता, अनफेअर वगैरे झालंय. आणि त्याचं ते रडणं पाहून खरं तर आपल्याला थोडंसं हसायलाच येतं, कारण त्याचं जे आहे ते कॉमेडीच वाटते सगळं. इकडे जान्हवीला फील होतंय, कारण अरबाज जो आहे तो आर्याशी बोलतोय आणि या जान्हवीला आणि निक्कीला अरबाजने आर्याशी बोललेलं बिलकुल आवडत नाहीये, खपत नाहीये. ही जान्हवी आणि निक्की या दोघींना तो अरबाज आणि वैभव असे स्वतःच्या हक्काचेच असे झालेले आहेत. म्हणजे हा गेम आहे, हा काही पर्सनल लेवलला नाहीये, परंतु या दोघींनी त्यांच्यावरती हक्कच गाजवायला सुरुवात केलेली आहे. अरबाज आणि वैभव यांची जोडी जमलेली आहे आणि आपल्याला असं वाटत होते अरबाज आणि निक्की, परंतु खरं तर अरबाज आणि वैभव यांचीच जोडी आहे. रात्री आपण बोलताना त्यांना पाहिलेलं आहे, दोघे खुसफुसत आहेत अगदी बिछाण्यावरती आणि तो म्हणतोय की तिने निखिलला ओढलं इरिनाने. आणि अरबाज वैभवला म्हणतोय की आता मी लाडप्याड करत होतो इतके दिवस, ते गेलं खड्ड्यात. म्हणजे निक्कीचे लाडप्याड करत होता बहुतेक, ते आता खड्ड्यात गेलं आणि आता तो गेम वेगळ्या प्रकारे स्टार्ट करणार आहे असं आपल्याला वाटतंय. तर हा अरबाज निक्कीला सोडून आता अरबाज आणि वैभव या दोघांचीच खास मैत्री झालेली आहे, एक जोडी त्यांची झालेली आहे. आणि ही जोडी आता काय काय उद्योग करते, काय काय गेम प्लॅन करते ते आपल्याला पाहायचं आहे. आणि हा बिग बॉसचा सीझन काहीतरी वेगळ्याच वळणावरती जाणार आहे असं आपल्याला दिसतंय, वेगळाच गेम आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर नक्की पाहत राहा बिग बॉस आणि आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार, धन्यवाद.